नमस्कार, आता सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते आहे. कृषी अधिकारी आणि प्रशासन यांनी अतिवृष्टीच्या आकडेवारीचा खेळ करून घेरडी मंडलच्या शेतकरी वर्गाची लावली आहे चेष्टा. पहा सविस्तर. घेरडी मंडलमध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्यांच्या उभ्या पिकामध्ये पाणीच पाणी झालंय. सर्व शेतकऱ्यांचे डाळिंब बागा, द्राक्ष बागा, सूर्यफूल, मका, बाजरी, तूर इत्यादी पिकांचे अतोनात नुकसान झालंय. सर्व शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघ्या एवढं पाणी असताना अधिकारी पंचनामे न करता, पाहणी न करता अतिवृष्टी कमी आहे असे निकष कुठून काढले हेच कळत नाही, अशी नाराजीचे सूर शेतकरी वर्गातून निघताना दिसत आहे. पर्जन्यमापक यंत्र घेरडी मंडल यांना कृषी खाते जावं क्रमांक सहाशे बासष्ट दोन हजार बावीस दिनांक बारा एप्रिल दोन हजार बावीस रोजी मागणी केली आहे, ती आजपर्यंत मिळाली नाही. तर मग घेरडी मंडल फक्त नावापुरतेच निर्मित केलंय की काय, अशी चर्चा शेतकरी वर्गातून व्यक्त होतीये. मग घेरडी मंडळाची पाहणी न करताच घेरडी मंडल अतिवृष्टी पंचनाम्यातून वगळण्यात आलेच कसे? मंत्री महोदय सांगतात निकष बाजूला ठेवून पंचनामे करा, अधिकारी सांगतात अतिवृष्टी झालीच नाही. असे असताना शेतकऱ्यांनी मात्र दाद मागावी कोणाकडे हा प्रश्न निर्माण झालाय. खरे पाहता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी करावी, मग निकष द्यावे, अशी शेतकरी वर्गातून मागणी पुढे येते आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Sangola.